योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची A to Z सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता: संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क 84129 22805 व 79724 21453. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आगामी विधानसभेसाठी ब्रह्मानंद पडळकर यांचे नाव चर्चेत असताना त्यांनी आपल्या धडाकेबाज कामाचा नमुना दाखवून दिल्यानेच ब्रह्मानंद पडळकर यांची मोठी चर्चा होत आहे. Sangli रोडवरील शासकीय रुग्णालय आपल्या अनेक कारनाम्यांनी प्रचंड चर्चेत असते. परवा एका चिमुकलीला साप चावल्यानंतर रुग्णालयात आल्यानंतर तिथे डॉक्टरच हजर नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. उपचाराविना त्या चिमुकल्याचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ पसरली. भाजपाचे ब्रह्मानंद पडळकर, पंकज दबडे, निलेश पाटील यांनी जाब विचारला असता त्या डॉक्टरांनी कसलाच प्रतिसाद दिला नसल्याने संतप्त भाजप कार्यकर्त्यांनी मोठा गोंधळ घातला. पण प्रश्न हा येतो की स्वतःचे खाजगी हॉस्पिटल असताना 80,000च्या आसपास पगाराची नोकरी त्यांना कशी दिली जाते आणि एवढा पगार घेऊनही ते कामावर गैरहजर कसे राहतात? या प्रकरणामध्ये घटनेवेळी तो डॉक्टरच कामावर नसल्याने हा प्रकार घडल्याची मोठी चर्चा होत असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रम कदम यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेतल्याचे समजते. चौकशी पूर्ण झाली असून सदर डॉक्टरवर कारवाई होणार असल्याचेही समजते. सर्वसामान्य नागरिकांना इथं चांगली सेवा मिळत नसल्याचीही मोठी चर्चा होत आहे. या घटनेवेळी जर सदर डॉक्टर कामावर हजर असते तर हा प्रकार घडलाच नसता. वेळ सांगून येत नसते. त्यामुळे ज्यांची ड्युटी आहे अशा डॉक्टरांनी रात्रंदिवस त्या वेळेत कामावर हजर असणे गरजेचे असते. पण शासकीय रुग्णालयात कारवाई होत नसल्याची भावना मनात ठेवून बिनधास्तपणे डॉक्टर ड्युटी असूनही नर्सना जबाबदारी देऊन गैरहजर राहतात. या प्रकाराची चौकशी पूर्ण झाली असून ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी दिलेला इशारा पाहता संबंधित डॉक्टरवर कारवाई होणार आणि तशी नागरिकांची भावनाही असल्याचे समजते. शासकीय रुग्णालयात काही डॉक्टर प्रामाणिकपणे काम करतात, त्यांच्यामुळेच या रुग्णालयाची विश्वासार्हता टिकून असल्याचे दिसते. पण अनेक वादग्रस्त डॉक्टर आहेत ज्यांचा खाजगी व्यवसाय असतानाही त्यांना गलेलठ्ठ पगाराची ड्युटी दिली जाते. ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी दणका दिल्यानेच संबंधित डॉक्टरवर कारवाईचा बडगा उगारल्याचे समजते. सर्वसामान्यांसाठी प्रसंगी रस्त्यावर उतरणाऱ्या धडाकेबाज व्यक्तिमत्वासाठी प्रसिद्ध असलेल्या ब्रह्मानंद शेठ पडळकर व कार्यकर्त्यांची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.